मॉर्निंग दोस्तांनो, नमस्कार. काय चाललंय बघा, आज सगळं रान खाताना काळ झार दिसायला लागले बघा. दणका दिला आज हनुमंत आबा, मी सासऱ्यानं तिघांनी दणका दिला बघा. सगळं काळ छार नुसतं रान दिसायला लागलं ह्याकडंच त्याकडंच बघा. ट्रॅक्टरवाला येना बघा, काय करायचं बसलो होतो आता खुर्चीवर इथं होई घेऊन. चटणी ऑर्डर आल्या त्या सकाळ सकाळी तीन चार ती मांडल्या. अण्णा बसले तिथं बघा कसं निवांत. काय अण्णा पिट्टा पडला का आज?
काय करू? काय नाही, मला काय सवय आहे तुमच्यावर काय कवा तर करायचं आहे का?
<laughs> माझा डोळा राव सुजलाय. रांजणवाडी मुलखाची मुठला राहते खास राजा. मामी, अय मामी, अहो जावायला रांजणवाडी उठली, तुम्ही तिकडे काय करताय?
बोला.
काय रोपाय काढा.
लावा की रांजणाचा काट उघडून.
आता इथं हाय का रांजण? कुठं रांजण हाय तर कुठं? काय म्हणते अनु?
द्या म्हणते काकाला.
तिथं बसायचं बे लयच मग आगाव झाली अगं तू. हो का, इथं झाडावर बसायचे म्हणते बघा अनु आता बुडक्यात.
झाडावर बसाय.
हो का, हो का, आता इथं मामी हो का इथं बसत हो. कसं बसलं बघ बुडक्यात बसली का? लय आगाव झाली आहे. कसं बघते बघा ही, कसं बघते. बाय कर, बाय कर, बाय कर यार.
बाय कर, बाय कर.
आता बसला, आता कोणा विचार करत नाही बघा. तुम्हाला सांगतो बघा, ह्या साईडनं खताचं खड्ड बिड्ड सगळं भरून घेतलेलं बघा. हे खड्ड खाल्लेलं, खड्ड्यात सुद्धा खत टाकून सगळं रेडी झालंय बघा. आता ह्याकडं त्याकडे खड्ड्या शेडच्या पाठीमागं नाही सगळं खात बीत घालून टाकलंय. इथलं थोडं राहिलंय मजवायचं बघा. हे इथं बी मजून टाकलं. एवढं परशी ठेवली, परशी होता कडापावर थोडा मुरम टाकायला राहिला. इथं खड्डा आहे ना, मग हे खड्ड्यावर टाकायला राहिले. इथं हे पाईप मजवायला राहिलाय. लय काम आहे तुम्हाला सांगतो अजून. बघा ही खात बघितलं का कसा धुरळा नुसता, मातीन खात एकच केला या. ही रान टाकली रोटरून, मी खा त्या दिवशी खात घालून ते पलीकडे दोघा पिंपरणीकडे तकडं जमीन रान रोटरून टाकलं या. दोन दिवस दोन दिवसात सगळं कामं झाली पाहिजे ते, कारण वर्ष श्राद्ध जवळ आले. पुन्हा पाऊस जर अचानक पडला तर ह्यातलं सगळं गवत वाढणार, म्हणून आज रान रांगरून दोन दिवस तापून दिले घर लगेच रोटरून टाकायचे. बाथरूम तुम्हाला सांगतो अहो असं झालं बाथरूमचं काम आपलं. वर काय स्टाईल लावली नाही, सनला मारून घेतला नुसता असा खालनं स्टाईल लावली, ह्या साईडनं काय लावली नाही, सनला मारलाय मौजात. पैशाची अडचण आहे, सगळं बचाव बघावं लागतंय. ह्यात तुम्हाला सांगतो का, ही टाकली परशी, ते कट्टा करून घेतला, हेटर ठेवायला तिथं त्या साईडला. हे बाथरूम आहे असा आहे तुम्ही बघा, मोठला बाथरूम आहे. हो का, हे किती दोन तीन माणसं सजेची बसते ती. तिथनं पाणी जायचं के केले प्लेट टाकून फरशी बिरशी सगळी रेडी झाली ह्या साईडला. आणि इथं कट्टा केलाय बघा. आता हिथनंच ड्रिल मशीन आणून हिथनं लाईट घ्यायची आत आतल्या घरात किंवा आत नाही इकडे आणायचे, कारण हिटरला लाईट जास्त लागते ना. एवढी एक परशी उरली आहे बघा इथं ह्या साईडला.
आणि बघा हे टिपा बिपा सगळ्या पा भरून ठेवली, अजून पाणीच मारतोय ना. इकडं आज धुणं इथला चेंबर खोलला होता, पाणी पिन निघालं. आणि इकडं सगळं बघा हे साईडला धुणं धुवून टाकले आज. दिसलं का ह्या साईडला टोटल ब्लँकेट सगळी टोटल दिसती ह्या साईडनं बघा, दिसली का? घरातली होती नव्हती सगळी आज सकाळ सकाळची धुवून टाकली ती मामीनं पूनमनं भावानं पण मदत केली जरा. पुन्हा सगळं ओके करून टाकले बघा ह्या साईडला. आता वरची खोली धुवून काढायची. हनुमंत आबा बसलाय बघा ह्या साईडला बघा इथं. ही खोली धुवून काढायची थोड्या वेळात. ह्या दोन ह्या खोलीतला पसारा बिसारा सगळं काढून. काय आबा मग आज तुझा गोळ नाही बघ.
आज लय कामाचं नेट पडलं.
होय असू दे भाव्या, झालं पाहिजे लगा, आपलं हाय म्हणून करतोय. रोजगाराला जायचं कुठं?
रोजगार नाही पण बका बकाचं काम आहे. एक खोली आज करा, मी उद्या दोन दिवसात दोन खोल्या झाल्या पाहिजे.
होय होय इधर होय चटणी होय पुन्हा ठेवा घरात.
तीन तारखेपर्यंत ओके झाला पाहिजे.
मी आता जाणार आहे आटपाडीला.
मग जाता जाता पार्सल पण घेऊन जा की.
हा चटणी टाकतोय. आत्याला सोडायला जायचं आमच्या मुंबईची आत्या आहे का, ती जाणार आहे मुंबईला, मग त्यांना सोडायला जायचं आहे आता. मग काय आज अंग दुखत असेल
नाही, अंग दुखत नाही.
गडी बघा, दोन तीन दिवस त्याला कुचावला होता, पुन्हा ठणठणीत झाला बघा. आहे अजून आजारी.
आता काय नाही.
खायला पेला गड्याला जाम गाठलं मठान कचकून का नाही. <laughs> गडी नीट तर सगळं आहे हो. गडी नीट झाला तरी तर कामं बिम सगळे ओके खरा खरा होती ती. एकट्या माणसाला आणि दोघाला फरकच आहे हो. एका जणाचा हात आणि दोघा जणाचा हात लय मोठा फरक आहे त्यात. अण्णा
अण्णा खुर्ची पडता पडता वाचत मग काय.
होय, अण्णा पिंगायला लागले इकडे ह्या साईडला.
होय करतोय.
अण्णाला मटण लय झालं का
मला काय होत नाही.
आज सकाळ सकाळी बघा अण्णा मटण दाबण वडलं या. काय अण्णा वडलं का नाही दाबण मटण?
होय, दोन तीन पराठ्या खाल्ल्या मी.
अहो तीन पळ्यामध्ये तुमच्या अंगाला लय झाले या.
पळ्या काय घेऊन बसलं, पराठे खाल्ल्या मी. तुम्ही बघायचं होता हो.
पितळे खाताय मग
मग पितळ्या खाल्ल्या त्या दोन तीन.
लावायला पाहिजे.
लावताय पैज
कशाला कोणा पैसे लावायचे, आपल्या आपल्याला खायचं, आपलं गप बसायचं.
भाऊ कोण जादा खाते?
आबा संग आमच्या लावा पैज.
हा, भले तसं खायला टाईट आहे.
<laughs>
आबाला काय अख्खं बोकाड दिले तरी आबा खाते.
कशाला खाते? एक दोन एक किलो लय झालं.
एक किलो काय दोन किलो खाता आहे.
मग तुमच्या नवरा बायकोची लावू पैज आपण. आणलं कशाला माती सोडल्या मामी? काय कसं अंग केलं बघा तिनं.
राहू दे राहू दे राहू दे, आणू इथं खेळ खेळती खेळू दे. आंघोळ करायची आता सगळ्यांनी आज एकदा आंघोळ करायची म्हणते ती.
ए नकट्या,
ए आंघोळीला म्हणलं की सकाळी बादली काढली की सगळ्याच्या आधी जाऊन बसली तिथं. काय आला आंघोळ दीड नाही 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 तुला कावलं नाही तर कावलं नाही तर तुला खेळ, खेळ.
बर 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 खेळ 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 खेळ. खवळलं का असं बोंगा वाजते बघा लगेचच.
नाही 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 खेळ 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 खेळ.
बर बर खेळ. मला दे बाई दे. शांत करायची बिना टॅक जरा माया लावली का? हा, दे माझ्या हातावर. आणू मला टाक इथं थोडं हातावर दे माझ्या थोडं दे.
आ असं हातावर दिलं खुश झालं बघा आता. आता काय नाही, आता खेळतोय. रडलं खुश करावी लेकर आली पाहिजे ती. अण्णा हन्ना का ना तिला
ना अन्नाला उठून आणते पुन्हा आणते जण
अण्णा हाण हाण अण्णा हाण गप्प म्हणा अण्णाला. गप्पा रडायला ते रडा लागलंय, रडतोय.
नाही रडतात.
मला मला हाना ती पळत माग.
हम्म.
मसरासने आज मुरगास ठेवला होता. आज वैरण रानातली सगळी वैरण नील झाली, येण झाला बघा. कालच पाच वाजता येण झाला बघा. आज सकाळी सगळ्यासनी मुरगास घातला. आता मुरगाच्या किती बॅगा राहिले, तीन आपटन एक फुलली आहे. आता ह्या पंधरा दिवसात एक बॅग लागेल म्हणजे हाय पुरतंय खडाबा हाय ह्या मापात होते. पाऊस पडला तर काय अडचण येत नाही. आता इकडे बाजऱ्या बिजऱ्या पेरा येतील राहणार म्हणून तर गडबडीने तयार करून ठेवली.
किरणाला काय बारीक बारीक नक्की नक्की झाले की
आणि शेळ्यासनी तर तुम्ही बघितले काल मी सोडून नेल त्या वायस फिरून आले आदळ आपट करून. लय पण लय पळते शेळ्या. पहिल्या शेळ्या अशा पळत नव्हत्या लागा.
आता दररोज उद्या पळत नाही त्या.
चार पाच महिने बांधून ठेवल्यामुळं अफाट शेळ्या तुफान पळते त्या. जिकडे माळ दिसेल तिकडे खणाखण उदाळते ती. एका मेळांतर कधी येत नाही. पहिल्या शेळ्या अशा बोलवल्या का यायच्या, आता येत नाही त्या. अण्णा मग कशा विचार करताय काय?
काय करू?
हा
काय नाही विचार करू, काय करू?
लावून लागे आता व्हायचं पेपरने खाली निवांत. ऊन तर मांदा पडलंय बघा. काल तर लय इतकं ऊन होतं, कालच्या पेक्षा आज डबल ऊन झालं या.
कालचे दोन किलो शेती शेपट दिलती का?
होय होय, कालच्या झाले ऑर्डर सगळ्या. आताही दोन किलो दोन तीन किलो आले तेवढी टाकायची. पॅकिंग भरा लागतंय. एक कालचं एक कालच्यातलं एकच शिल्लक आहे या. जाता जाता नेली असती.
हा
पूनमला भर म्हणाव.
होय होय.
पण मग अगं चटणी भर की एक दोन किलो.
रेडी हो जाओ, खडे हो जाओ,
नि- निघालो ते तात्या तयार झाली, मला जायचं आहे.
तयार है.
जात जात नेतो पुन्हा डबल ह्याला पडवते याचं.
बाजार काढून ठेवा म्हणून खटावती कपडे इकडे.
तेवढी चटणी भर, दोन दोन किलो तर अर्जंट भर. रांजणवाडीनं मला नुसतं रडकोणी आणलंय बघा मायंदाळ.
कपडे आता पाहुण्यालाच काढावं लागतील, तुम्हालाच ते कपडे काढावं लागतील.
आ
बाजार काढायचा असला काटाव तर
होय होय, लय मायंदाळ तुम्हाला सांगतो.
दुसरी कोण काम नाही ती करणार.
अफाट तुम्हाला सांगतो, हे दुखतंय हे मायंदाळ काही कसं सुजलंय, लय सुजलंय.
सगळ्यांनी खाल्लं मटण, सगळ्यांनी खाल्लं नाही,
दरवर्षी काय मामी तुमचं मध्येच काय खाल्लं नाही?
जेवलं नाही तर म्हणलं आज उपास आहे जावाय
मटण खाल्लं नाही म्हणा की मी नाही मटण खाल्लं.
कपडे काढायचे.
आज दणका मटण आते तिथं आहे बघा. आते तिथं मटण केलंय वाटतं, तिकडे जाया जाया. तर दोस्तानो चाललंय बघा असं आमचं नियोजन. तुमचं काय काय चाललंय काय नाही नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ सकाळ सकाळचा आपला ब्लॉग कसा वाटला ते पण सांगा. बाय.